दसरा दिवाळीच्या सुरुवातीला भरती येणार आनंदाला, कारण भारत पेट्रोलियम घेऊन आले आहे फ्युलिंगचा महाउत्सव. पेट्रोल खरेदीवर मिळवा आता लकी ड्रॉ कुपन, ज्याद्वारे मिळतील धमाकेदार बक्षिसे. शानदार थार पासून मारुती कार पर्यंत, टू व्हीलर पासून मोबाईल पर्यंत फ्युलिंगच्या या महाउत्सवामध्ये होणार आकर्षक बक्षिसांची लयलूट. या लकी ड्रॉ बंपर ऑफरमध्ये विजेत्यांना मिळणार एक थार, चार मारुती कार, बहात्तर मोटारसायकल, तीनशे मोबाईल फोन यासोबतच इतर अनेक बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. या लकी ड्रॉ मध्ये सहभागी होण्यासाठी Manohar petrol pump, Bodhan road, Biloli येथून पेट्रोल भरा आणि मिळवा लकी ड्रॉ कुपन. विशेष सूचना, सदरचा लकी ड्रॉ सात नोव्हेंबर रोजी भारत पेट्रोलियम यांच्याकडून जाहीर होणार आहे. धन्यवाद.
पण यापुढे पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे की आमच्याकडून काही कमी जास्त होत असेल काँग्रेसकडून, काँग्रेस पक्ष आहे, मोठा पक्ष आहे, लोक येतात जातात, अजून बी काही लोक येतील, पण तुम्हाला पत्रकार बांधवांना माझी खास करून विनंती आहे, काँग्रेस पक्षामध्ये आता एक संघपणाला आमचं चालू आहे, आमचा संसार चा चांगल्या पद्धतीचा चालू आहे, तर संसारामध्ये बिघडाबिगडी करायचं काम आपण कृपया हात जोडून विनंती करू नका. कोणाची फोटो राहिली, कोणाची फोटो खाल्ली, कोणाची फोटो होरी, अशा बातम्या देऊन आमच्यामध्ये संभ्रम निर्माण करायचं काम कृपया पत्रकार बांधवांनी करू नये. आणि आपल्या सर्वांना मी विनंती करतो, काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून आम्ही ठराव घेतलेला आहे, तुमच्या विश्वासावर घेतला आहे, तुमच्या जोरावर घेतला आहे, तुमच्या सर्वांच्या पाठबळावर घेतला आहे. आम्ही ठराव काय घेतला आहे की बंडू चव्हाणांना, प्राध्यापक रवींद्र चव्हाणांना खासदार उभा करायचा आहे आणि निवडून आणायचा आहे म्हणून ठराव घेतला. त्याला आपला पाठिंबा आहे किंवा नाही तुम्ही सांगा, हातवारी करून सांगा. खासदार म्हणून आपल्याला बंडू चव्हाणांना आणल्याशिवाय आता झोपायचं नाही, बसायचं नाही, थांबायचं नाही. आणि आपल्याला दुसरी विनंती करतो, आता बोलता बोलता कोणतरी सांगितलं विधानसभेचं काय, विधानसभेचं काय ठरवण्यासाठी आम्ही फार कमी पडतो, आम्ही फार लहान माणसं आहोत. आज पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल, पक्षश्रेष्ठीला निर्णय घ्यावा लागतो, ते आमच्या हातामध्ये नाही, त्यामुळं पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल ते सर्वांना मान्य राहणार आहे, हे तुम्हाला आज जाहीरपणानं सांगू इच्छितो. पक्षश्रेष्ठीचे विधानसभेचा निर्णय घेईल, कोण उमेदवार येईल ते येईल, काँग्रेस पक्षाचा उमेदवार येईल, पंजाबचा उमेदवार येईल. त्यासाठी आपण सर्वांनी आपल्याला बंडू पाटलाला जर ताकद द्यायचं असेल तर काँग्रेस मजबूत करावी लागेल, काँग्रेसच्या पाठीमागे राहावं लागेल. त्यासाठी आपण सर्वांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, नायगावकर कुटुंबियाच्या सोबत राहायचं असेल तर आपल्याला काँग्रेस पक्षाचं एवढे मोठे मोठे नेते आपल्या घरी येऊन गेल्यानंतर त्यांचंच आपल्याला ऐकावं लागतं. त्यासाठी म्हणून तुम्हाला मी विनंती करतो, तुमचाही एक नात्याचा म्हणून करतो, तुमच्या शेजारी म्हणून करतो, आपणाला सुद्धा श्रेष्ठीचं ऐकावं लागेल आणि उद्या येणाऱ्या विधानसभेला जो कोणी उमेदवार काँग्रेसचा येईल त्याला आपला पाठिंबा राहील. ह्याच्यासाठी एक बार हात वरी करा. शंभर टक्के तुमची आमची चोरी जोडी असतात. त्यामुळं त्यामुळं आता आपलं कुठेतरी ताल सूर जुळलेला आहे. खरं खऱ्या वसंतरावजी चव्हाण साहेबाला भावपूर्ण श्रद्धांजली वाहत असताना आपण सर्वांनी मन मोठं करून एवढ्या मोठ्या संख्येने आलात आणि बंडू पाटलाला किंवा चव्हाण कुटुंबियाला हिंमत देण्याचं काम आपण करताय, पूर्वीपासून करताय, त्याचा अतिशय स्वाभिमान आणि आनंद तुमचा तुम्हाला म्हणजे मानावा तेवढं कमी आहे.